दहिवडीत पोलिसांचा भव्य रूट मार्च, गणेशोत्सवासाठी सज्ज सुरक्षा यंत्रणा. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी दहिवडी पोलिसांनी रविवारी भव्य रूट मार्च काढला. या पथसंचलनामुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना दृढ झाली. शहरातील मुख्य रस्ते, बाजारपेठ, सार्वजनिक ठिकाणे व संवेदनशील भागात काढलेल्या या रूट मार्चमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, पोलीस उपनिरीक्षक गुलाब दोलताडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदनी मोटे, स्वाती धोंगडे यांच्यासह पोलीस कर्मचारी व होमगार्ड मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मार्च दरम्यान नागरिकांना शांततेत व सुरक्षिततेत गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन करण्यात आले. सार्वजनिक गणेश मंडळांनी वाहतूक व्यवस्था, ध्वनी प्रदूषण व सुरक्षेचे नियम पाळावेत असं पोलीस प्रशासनानं स्पष्ट केलंय. संपूर्ण गणेशोत्सव काळामध्ये दहिवडीत मुख्य चौक, त्याचबरोबर सतत गर्दी असणाऱ्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त करण्यात येत असून एस टी स्टँड परिसरात सततची होणारी गर्दी यावर नियंत्रण मिळवण्यासाठी या ठिकाणी एक टीम कार्यरत करण्यात आलेली आहे. या पार्श्वभूमीवर सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे काय म्हणाले पाहूयात.
आज अ, तारीख सत्तावीस ऑगस्ट, आज अ, गणपती स्थापना आहे. आज अ, दहिवडी पोलिसांच्या वतीने अ, संपूर्ण शहरामध्ये आम्ही रूट मार्च केलेला आहे. अ, गणपतीनिमित्त आज दहिवडी शहरामध्ये भरपूर गर्दी आहे. आम्ही तो बंदोबस्त त्या पद्धतीने नेमलेला आहे. अ, सर्वांना या अ, गणपती उत्सवाच्या शुभेच्छा आहेत. अ, शासनाने जे नियम नियम आणि अटी घालून दिलेल्या आहेत त्या सर्व नियम आणि अटींचं गणेश मंडळाने पालन करावं आणि पोलिसांनाही सहकार्य करावं अशी मी त्यांना अपेक्षा व्यक्त करतो. पोलिसांचं सहकार्य सामान्य जनतेला असेल, गणेश मंडळाला असेल, कायम राहील, परंतु अ, सरकारी नियमांचं पालन करणं सर्वांसाठी आवश्यक आहे. आपल्याकडं वृद्ध अ, वृद्ध इसम असतात, अ, त्यानंतर अ, गरोदर माता असतात, लहान बालके असतात, यांना डी जे डी जेपासून खूप त्रास होतो आणि सध्या डी जे बाबतीत अ, अ, सगळीकडेच विरोध व्हायला लागला आहे. अ, मागे साताऱ्यामध्ये पण अ, वृद्ध इसमांनी त्या डी जेच्या विरोधात अ, मोर्चा काढलेला आहे. त्या अनुषंगाने सर्व गणेश मंडळांनी त्याचं पालन व्हावं, कोणालाही त्रास होऊ नये अशा पद्धतीने अ, कार्यक्रम आयोजित करावेत आणि स- प्रशासनाचं सहकार्य करावं. प्रशासनाचं आपल्याला कायम सहकार्य राहील. सर्वांना अ, परत एकदा गणपती उत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.